Hi friends, Unique Commerce Academy ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. युनिक कॉमर्स अकॅडमीमध्ये तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपली Set Exam 2023 म्हणजे 26 मार्च 2023 रोजी सेटचा आपला पेपर झाला, त्या पेपर फर्स्टची Answer Keys आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण तुम्हाला त्याआधी छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल आणि असेच सेट एक्झामबद्दलचे अपडेट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो पेपर फर्स्ट होता 26 मार्च 2023 रोजी झालेला त्याची Answer Keys समजून घेणार आहोत. तसेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला जो सेटचा रिझल्ट आहे त्या रिझल्टचा कट ऑफ किती असेल, मागच्या वर्षी तुलनेत ह्या वर्षीचा कट ऑफ कसा असेल तो आपण पुढील व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तुम्ही मित्रांनो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आपण आपला जो पेपर फर्स्ट आहे तो समजून घेऊया. आता आपल्याकडे पेपर फर्स्टचा जो बुकलेट कोड बी आहे तो आपण समजून घेतो आहोत. आपल्याकडे बी कोड पेपरचा आलेला आहे. तर तुम्हाला जे 1 to 5, 1 ते 5 जे काही पहिले प्रश्न असणार आहे ते तुम्हाला एका पॅसेजवर विचारला जाणार आहे. तर समजून घेऊ आपण त्यातला पहिला प्रश्न आहे आपला. तर बघा काय म्हटलंय पहिला प्रश्न, मी मराठीमध्ये वाचतो आहे. अनुभवांची कलात्मक अभिव्यक्ती म्हणजे साहित्य असले तरी कोणतीही अभिव्यक्ती ललित साहित्य होत नाही. काय म्हणलंय? अनुभवाची कलात्मक अभिव्यक्ती म्हणजे साहित्य असले तरी कोणतीही अभिव्यक्ती ललित साहित्य होत नाही. याचं उत्तर आहे ए, संपूर्ण विधान बरोबर. ए आन्सर आहे संपूर्ण विधान बरोबर. मित्रांनो, इंग्लिश आणि मराठी यातले दोन्ही प्रश्न सेम आहे, फक्त मीडियम तुम्हाला चेंज आहे. तेच प्रश्न तुम्हाला इंग्लिशमध्ये दिलेले आहे, तर इंग्लिशमध्ये पण ए हे त्याचं ॲन्सर असणार आहे. त्यानंतर 2 नंबर आहे वाङ्मयाचे विविध प्रकार म्हणजे. 2 नंबर आहे वाङ्मयाचे विविध प्रकार म्हणजे, याचं ॲन्सर आहे सी, अध्ययनासाठी केलेली व्यवस्था. ॲन्सर काय असणार आहे? सी, अध्ययनासाठी केलेली व्यवस्था. त्यानंतर 3 नंबर आहे माणसाला इतिहासाकडे बघण्याची दृष्टी कशामुळे प्राप्त झाली? माणसाला इतिहासाकडे बघण्याची दृष्टी कशामुळे प्राप्त झाली? ॲन्सर असणार आहे बी, सामाजिक परिवर्तन. याचा ॲन्सर असणार आहे बी, सामाजिक परिवर्तन. त्यानंतर 4 नंबर आहे अभिनत्व हे मानवी व्यक्तिमत्वाचे अनन्यसाधारण वैशिष्ट्य असून ते नैसर्गिक, संचित आणि अर्जित गुणांनी युक्त असते. काय म्हणलं आहे? अभिनत्व हे मानवी व्यक्तिमत्वाचे अनन्यसाधारण वैशिष्ट्य असून ते नैसर्गिक, संचित आणि अर्जित गुणांनी युक्त असते. याचं ॲन्सर असणार आहे डी, पूर्वार्ध चूक उत्तरार्ध बरोबर. डी हे ॲन्सर असणार आहे याचं. त्यानंतर पुढचा पाचवा प्रश्न आहे, In the passage Hands of education suggest that politician school. म्हणजे 5 म्हटलं आहे कलेचा ऱ्हास केव्हा होतो? याचा आन्सर असणार आहे बी, जेव्हा ती शास्त्रात बांधली जाते. याचा आन्सर काय असणार आहे? बी, जेव्हा ती शास्त्रात बांधली जाते. त्यानंतर 6 नंबर आहे, कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे सामायिकीकरण सर्व सदस्यांमध्ये केले जाते तेव्हा ते संप्रेषण डॅश प्रकारचे असते. म्हणजे मित्रांनो याचं उत्तर आहे ए, अंतर्गत. याचं उत्तर काय आहे? अंतर्गत. त्यानंतर 7 नंबर आहे, प्रेक्षक व ग्राहक, प्रेक्षक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक डॅश वर परिणाम करू शकतो. याचा आन्सर असणार आहे सी, संप्रेषणाची परिणामकारकता. सातव्या प्रश्नाचा आन्सर काय असणार आहे आपलं? सी, संप्रेषणाची परिणामकारकता. त्यानंतर 8 नंबर आहे, डॅशच्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तीमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. काय म्हणले? च्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तींमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. याचा आन्सर असणार आहे बी, जी जी ब्राऊन. याचा आन्सर काय असणार आहे? बी, जी जी ब्राऊन. त्यानंतर 9 नंबर आहे, प्रभावी संप्रेषण हे डॅश या समीकरणाने दाखविता येते. 9 नंबर आहे, प्रभावी संप्रेषण हे डॅश या समीकरणाने दाखविता येते. याचा आन्सर असणार आहे सी. याचा आन्सर काय असणार आहे? C, MS minus MR बरोबर म्हणजे is equal to +1, हे आन्सर असणार आहे सी. त्यानंतर 10 नंबर आहे, संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास गोंधळ असे म्हणतात. त्याचा आन्सर असणार आहे डी, गोंधळ. परत समजून घेऊ आपण, संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास डॅश असे म्हणतात. याचा आन्सर असणार आहे डी, गोंधळ. याचा आन्सर असणार आहे डी. त्यानंतर 11 नंबर आहे, 0 व 1 या अंकांनी 8 बीट किती? 0 व 1 या अंकांनी 8 बीट किती संगणकीय शब्द तयार होतील की ज्या प्रत्येक शब्दामध्ये 1 3 वेळा व 0 5 वेळा येतात. याचा आन्सर असणार आहे बी, 56, 56. याचा आन्सर असणार आहे बी. त्यानंतर 12 नंबर आहे, पुढे दिल्याप्रमाणे वेगवेगळ्या समित्या व त्यांचे सदस्य आहेत. पुढे दिल्याप्रमाणे वेगवेगळ्या समित्या व त्यांचे सदस्य आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला X1, X2, X3, X4, X5, X6 आणि X7 दिलेले आहेत. त्यापुढे म्हणलेलं आहे, या समित्याचे किती प्रकारे आपण प्रतिनिधी निवडू शकतो की जेणेकरून कोणत्याही दोन समित्याचे प्रतिनिधी वेगवेगळे असतील. याचा आन्सर असणार आहे डी, 0. 12व्या प्रश्नाचा आन्सर असणार आहे डी, 0. त्यानंतर नेक्स्ट आहे 13 नंबर, एका आयताकृती व्यवस्थेत 4 रांगांमध्ये व्यक्ती उभ्या आहेत. प्रत्येक रांगेत 4 व्यक्ती आहेत. जर आय या रांगेतील जे क्रमांकाच्या व्यक्तीचा, जर आय या रांगेतील जे क्रमांकाच्या व्यक्तीचा जे या रांगेतील आय या क्रमांकाच्या जागेवर उभे राहण्यास सांगितले, प्रत्येक आय बरोबर 1 2 3 4 1 2 3 4 व जे बरोबर 1 2 3 4 1 2 3 4, तर किती व्यक्तींनी आपले मूळ स्थान बदलले असेल? याचा आन्सर असणार आहे सी, 12, 12. आन्सर काय असणार आहे त्या प्रश्नाचं सी. त्यानंतर 14 आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळानं 6 तासात भरते. एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते, तर दुसऱ्या नळाने ती भरण्यास 12 तास लागतात. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? याचा आन्सर असणार आहे सी, 4 हवर्स, 4 तास. याचा आन्सर काय असणार आहे? सी, 4 तास. त्यानंतर 15 नंबरचा आहे, जर एक्सला वायपेक्षा 10% गुण जास्त मिळाले, जर एक्सला वायपेक्षा 10% गुण जास्त मिळाले तर वायला एक्सपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? याचा आन्सर आहे ए, 9, 9. याचा आन्सर असणार आहे ए. त्यानंतर नेक्स्ट आहे 16 नंबर, पळण्याच्या शर्यतीत राणी शोभाच्या मागे आहे की जी आदितीच्या पुढे आहे? पळण्याच्या शर्यतीत राणी शोभाच्या मागे आहे की जी आदितीच्या पुढे आहे? रेहाना आदितीच्या मागे आहे आणि राणीच्या पुढे आहे, तर शर्यतीमध्ये पुढून मागे कोणता क्रम बरोबर आहे? त्याचा आन्सर असणार आहे बी, शोभा, आदिती, रेहाना, राणी. याचा आन्सर काय असणार आहे? बी. त्यानंतर 17 नंबर आहे, पुढील संकल्पना अर्थपूर्ण तार्किक पद्धतीने योग्य क्रम दाखवणाऱ्या रीतीने मांडा. त्याचा आन्सर असणार आहे सी, 421536, म्हणजे सी नंबरचा आहे 421536, याचं 17 नंबरचा आन्सर असणार आहे. त्यानंतर 18 नंबर आहे, घोडा हा एक तृणभक्षी प्राणी आहे हे विधान डॅश आहे. याचा आन्सर असणार आहे ए, प्रत्यक्ष. याचा आन्सर काय असणार आहे? ए, प्रत्यक्ष. त्यानंतर 19 नंबर आहे, खाली दिलेल्या विधानावर आधारित कोणतेही निष्कर्ष उचित आहेत. 19 नंबर म्हणलेला आहे, खाली दिलेल्या विधानावर आधारित कोणते निष्कर्ष उचित आहे. याचा आन्सर आहे डी, 1 किंवा 2 दोन्हीपैकी नाही. डी काय आहे? 1 किंवा 2 दोन्हीपैकी नाही. त्याला इंग्लिशमध्ये म्हणलेलं आहे नायदर 1 नॉर 2. डी हे आन्सर असणार आहे. त्यानंतर 20 नंबर आहे, खालीलपैकी कोणती आकृती 3 संकल्पनांमधील संबंध बरोबर दर्शवते? खालीलपैकी कोणती आकृती 3 संकल्पनांमधील संबंध बरोबर दर्शवते? 3 संकल्पना कोणत्या आहे? लघु उद्योजक, विवाहित आणि स्त्रिया. याचं आन्सर असणार आहे सी. 20 नंबरचा आन्सर असणार आहे सी. त्यानंतर आपलं पुढचं 21 नंबर आहे. 21 नंबर बघा काय म्हटलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न क्रमांक 21 आणि 22 हे पुढील माहितीवर आधारित आहे. मग तुम्हाला पुढे चार्ट दिलेला आहे बघा, कंपनीचे प्रकार आणि जिल्हा. या चार्टवर तुमचं प्रश्न क्रमांक 21 आणि 22 डिपेंड आहे. तर 21 आपण समजून घेऊया. जिल्हा ई आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनीच्या संख्येमधील फरक जास्तीत जास्त आहे? जिल्हा ई आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनीच्या संख्येमधील फरक जास्तीत जास्त आहे? त्याचा आन्सर आहे ए, इंजिनिअरिंग आणि तत्सम. याचा आन्सर काय असणार आहे? ए, इंजिनिअरिंग आणि तत्सम. त्यानंतर 22 नंबर आहे, बी जिल्ह्यामधील शेतीवर आधारित कंपनी शेकडेवारी काय?
बी जिल्ह्यामधील शेतीवर आधारित कंपनी शेकडेवारी काय आहे? याचं आन्सर असणार आहे 22चं बी 17.2%. याचं आन्सर काय असणार आहे? बी 17.2%. त्यानंतर 23 नंबर आहे, एका ठराविक राज्यात 60% नोकरदार विवाहित आहे. एका ठराविक राज्यात 60% नोकरदार विवाहित आहे, 52% नोकरदार पदवीधर आहेत, 32% नोकरदार अविवाहित आहेत, तसेच ते पदवीधर नाहीत. म्हणजे 32% आहे ते अविवाहित जे आहे ते पदवीधर नाही आहे, तर विवाहित पदवीधर नोकरदार शेकडेवारी काढा. याचं आन्सर असणार आहे ए 8%, 8%. हे 23 नंबरचा आन्सर आहे. त्यानंतर पुढे बघा काय म्हणलं आहे, प्रश्न क्रमांक 24 आणि 25 खालील वर्तुळ आकृतीवर आधारित आहे. जो सर्कल दिलेला आहे तुम्हाला खाली त्याच्यावर आधारित आहे. एका ठराविक कुटुंबाचा विविध बाबीवरील मासिक खर्च खालील आकृतीमध्ये दाखवलेला आहे. तर आपण प्रश्न याचा समजून घेऊया. तुम्ही आकृती बघितलेली असेलच. तर आता प्रश्न बघा काय म्हटलंय, अन्य ह्या विभागाशी संबंधित कोन किती अंशाचा आहे ते काढा. मित्रांनो, तुम्हाला आकृतीहून संबंधाने आपला टोटल जो कोन असतो तो 360 अंशाचा असतो. तर याचं जे उत्तर असणार आहे ते असणार आहे बी 90 अंश. याचं उत्तर काय असणार आहे? बी 90 अंश. त्यानंतर 25 नंबरचा आहे, अन्न या विभागावरील खर्चाची शेकडेवारी काढा. 25 नंबर आहे, अन्न या विभागावरील खर्चाची शेकडेवारी काढा. त्याचं आन्सर असणार आहे बी 30%. याचा आन्सर काय असणार आहे? बी 30%. मित्रांनो, 24 आणि 25 याचे दोन प्रश्न होते, हे तुम्हाला त्या सर्कलवरून विचारले, तुम्हाला त्यासाठी त्या सर्कलचा अभ्यास करायचा होता. त्यानंतर 26 नंबर आहे, HTML या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार पुढील प्रमाणे कोणता? HTML या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार पुढीलपैकी कोणता? याचा आन्सर असणार आहे C, hyper text markup language. 26 नंबरचा आन्सर असणार आहे C, hyper text markup language. त्यानंतर 27 नंबर आहे, भारतात सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा या वर्षी सुरू करण्यात आली. तुम्हाला ऑप्शन दिलेले होते 1995, 1986, 1999 आणि 2000. याचा आन्सर असणार आहे ए 1995. याचा 27चा आन्सर असणार आहे ए. त्यानंतर 28 नंबर आहे, स्मार्टफोनवर प्रादेशिक भाषेतील मजकूर. स्मार्टफोनवर प्रादेशिक भाषेतील मजकूर लिहिण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट सर्वात उपयोगी आहे? याचा आन्सर असणार आहे बी हनीकोड. बी असणार आहे हनीकोड. त्यानंतर पुढचा आहे 29 नंबर, पुढीलपैकी कोणते डिजिटल पेमेंट ॲप गुगलशी संबंधित आहे? 29 नंबर आहे, पुढीलपैकी कोणते डिजिटल पेमेंट ॲप गुगलशी संबंधित आहे? याचं आन्सर असणार आहे सी तेज. याचा आन्सर काय असणार आहे? सी तेज. मित्रांनो, हा जो 29 नंबरचा प्रश्न आहे, ह्या प्रश्नाचं जे तेज हे ॲप होतं हे फार पूर्वी होतं. त्यानंतर गुगलनी याच्या पुढे गुगल पे हे ॲप सुरू केलं, तेज ॲप बंद केलं आणि गुगल पे ॲप सुरू केलं. मित्रांनो, हा प्रश्न जो होता हा थोडा चुकलेला होता. सेट भवनाकडून ज्यावेळेस ही क्वेश्चन पेपर तयार करण्यात आली त्यावेळेस हा प्रश्न थोडासा चुकलेला होता. यामध्ये आपल्याला 2 मार्क्स मिळू शकतात किंवा यापैकी 50 प्रश्नापैकी 49 प्रश्नच आपले चेक होऊ शकतात, हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो. त्यानंतर 30 नंबर आहे. 30 नंबर बघा काय म्हटलं आहे, पुढीलपैकी कोणता उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय कन्सॉर्शिया डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे? याचा आन्सर असणार आहे ए, ई शोध गंगा. याचा आन्सर काय आहे? ई शोध गंगा. त्यानंतर 31 नंबर आहे, क्योटो प्रोटोकॉल हा संबंधित आहे. क्योटो प्रोटोकॉल, याचा आन्सर असणार आहे डी, वैश्विक वातावरण बदल. याचा आन्सर काय असणार आहे 31 नंबरचं डी. त्यानंतर 32 नंबर आहे, घरगुती कारणासाठी पाणी गरम करण्यासाठी पुढीलपैकी कोणती नैसर्गिक सौर ऊर्जा प्रणाली वापरली जाते? काय म्हटले? घरगुती कारणासाठी पाणी गरम करण्यासाठी पुढीलपैकी कोणती नैसर्गिक सौर ऊर्जा प्रणाली वापरली जाते? याचा आन्सर असणार आहे ए, सौर औष्णिक. याचा आन्सर काय असणार आहे? ए, सौर औष्णिक. त्यानंतर 33 नंबर आहे, आपल्या पाण्यामध्ये जलीय वनस्पतीची अमाप वाढ कशामुळे होते? काय म्हणले आहे? आपल्या पाण्यामध्ये जलीय वनस्पतीची अमाप वाढ डॅशमुळे होते. त्याचा आन्सर असणार आहे सी, नायट्रेट व फॉस्फेटमधील वाढ. 33 नंबरचं आन्सर आहे सी, नायट्रेट व फॉस्फेटमधील वाढ. त्यानंतर 34 नंबर आहे, खालीलपैकी हवा प्रदूषित करणाऱ्या घटकापैकी कोणता घटक ॲसिड रेन होण्यास कारणीभूत ठरतो? 34 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी हवा प्रदूषित करणाऱ्या घटकापैकी कोणता घटक ॲसिड रेन होण्यास कारणीभूत ठरतो? याचा आन्सर आहे SO2 ए. 34 नंबरचं आन्सर आहे ए, SO2. त्यानंतर 35 नंबर आहे, महापालिकेचा ओला घनकचरा डॅशचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. महापालिकेचा ओला घनकचरा डॅशचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. येथे आन्सर असणार आहे ए, कंपोस्टिंग. 35 नंबरचा आन्सर असणार आहे ए, कंपोस्टिंग. त्यानंतर 36 नंबर आहे, मोगल काळामध्ये उच्च शिक्षण संस्था डॅश या नावाने ओळखल्या जायच्या. 36 नंबर आहे, मोगल काळामध्ये उच्च शिक्षण संस्था डॅश या नावाने ओळखल्या जातात. त्याचा आन्सर आहे बी, मद्रसा. याचा आन्सर काय आहे? डी, मदरसा. त्यानंतर 37 नंबर आहे, रुसा म्हणजे RUSA, RUSA योजना ही प्रामुख्याने डॅशसाठी आखलेली आहे. काय म्हणलं आहे? रुसा योजना ही प्रामुख्याने डॅश डॅशसाठी आखलेली आहे. याचे आन्सर असणार आहे सी, राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवावे. राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवावे यासाठी ही योजना आखलेली आहे. त्यानंतर त्यापुढे 38 नंबर आहे, विविध जीवांचे त्याच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास डॅश डॅश असे म्हणतात. 38 नंबर आहे, विविध जीवाचे त्याच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास डॅश डॅश असे म्हणतात. याचं ॲन्सर असणार आहे सी, पर्यावरणशास्त्र. 38 नंबरचा ॲन्सर आहे सी, पर्यावरणशास्त्र. त्यानंतर 39 नंबर आहे, UGCने उच्च शिक्षणातील शिक्षकासाठी, UGCने उच्च शिक्षणातील शिक्षकासाठी डॅश इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे. डॅश डॅश इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे. त्याचा ॲन्सर आहे बी, अध्यापनाची तयारी करण्यासाठी. 39चा ॲन्सर असणार आहे बी, अध्यापनाची तयारी करण्यासाठी. त्यानंतर 40 नंबर आहे, स्वयं हा उपक्रम डॅश विकसित केलेला आहे. स्वयं हा उपक्रम डॅश विकसित केलेला आहे. याचा ॲन्सर असणार आहे डी. 40 नंबरचा ॲन्सर आहे डी, वरील सर्व विषयासाठी. स्वयं हा उपक्रम वरील सर्व विषयासाठी विकसित केलेला आहे. त्यानंतर 41 नंबर आहे नेक्स्ट, शिक्षक डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. शिक्षक डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. त्याचा ॲन्सर आहे विमर्शी, सी. 41चा ॲन्सर आहे सी, विमर्शी. त्यानंतर 42 नंबर आहे, डॅश यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकासाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. डॅश यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकासाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. याचा आन्सर असणार आहे सी, विद्यार्थी आणि पालक. याचा आन्सर असणार आहे सी, विद्यार्थी आणि पालक. त्यानंतर 43 नंबर आहे, स्वयं म्हणजे. 43 नंबर काय, स्वयं म्हणजे. त्याचं आन्सर असणार आहे D, study webs of active learning for young aspiring minds. Answer काय असणार आहे 43 नंबरचं D, study webs of active learning for young aspiring minds. त्यानंतर 44 नंबर आहे, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी डॅश ही जास्त योग्य पद्धती आहे. त्याचा ॲन्सर असणार आहे ए, भूमिका पालन पद्धती. 44 नंबरचा ॲन्सर असणार आहे ए, भूमिका पालन पद्धती. त्यानंतर 45 नंबर आहे, अध्यापन प्रक्रियेचे नियमन डॅश मूल्यमापनाद्वारे केले जाते. अध्यापन प्रक्रियेचे नियमन डॅश मूल्यमापनाद्वारे केले जाते. याचा ॲन्सर असणार आहे सी, आकारिक. याचा ॲन्सर असणार काय सी, आकारिक. त्यानंतर 46 नंबर आहे, संशोधकाच्या ठाई डॅश असलेच पाहिजे. संशोधकाच्या ठाई डॅश असलेच किंवा असलेच पाहिजे. याचं ॲन्सर असणार आहे बी, संशोधन अभियोग्यता. 46 नंबरचा ॲन्सर असणार आहे बी, संशोधन अभियोग्यता. त्यानंतर 47 नंबरचा आहे, गुणात्मक संशोधनातील डॅशच्या नोंदी करणे यास टिपण काढणे, मेमोईंग असे म्हणतात. याचं ॲन्सर असणार आहे 47 नंबरचं ए, चिंतनशील टिपा. 47 नंबरचा ॲन्सर असणार आहे ए, चिंतनशील टिपा. त्यानंतर 48 नंबर आहे पुढचं, अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील त्रुटी अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील त्रुटी शोधण्यासाठीचे योग्य माहिती संकलन साधन डॅश हे असेल. त्याचा आन्सर आहे बी, नैदानिक कसोटी. 48 नंबरचा आन्सर असणार आहे बी, नैदानिक कसोटी. त्यानंतर 49 नंबर आहे, जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील, जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर विचलनशीलतेचे योग्य परिमाण डॅश हे असेल. त्याचं आन्सर असणार आहे बी, चतुर्थक विचलन. 49 नंबरचा आन्सर काय असणार आहे? बी, चतुर्थक विचलन. त्यानंतर लास्ट आहे 50 नंबर, संशोधन पत्रिकेचे रिसर्च जर्नल मानक मूल्य डॅशवर ठरते. संशोधन पत्रिकेचे रिसर्च जर्नल मानक मूल्य डॅशवर ठरते. याचा आन्सर असणार आहे B, impact factor. B, impact factor. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपला जो Set Exam 2023चा पेपर फर्स्ट होता याची Answer Keys समजून घेतलेली आहे. तुम्हाला ही समजलेली असणार असं मी गृहीत धरतो. यावरून तुम्हाला पेपर फर्स्टमध्ये किती मार्क्स हे मिळू शकणार आहे तुम्हाला समजणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला यंदाच्या वर्षीचा म्हणजे Set Exam 2023चा कट ऑफ हा किती लागू शकतो, मागच्या वर्षी तुलनेने आपला ह्या वर्षीचा कट ऑफ कसा असणार आहे हे आपण समजून घेणार आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.